तुम्ही कधी असा अभिनेता पाहिला आहे का जो स्क्रीनवर आला की प्रेक्षकांच्या नजरा थांबून जातात? आज आपण बोलणार आहोत एका अशाच प्रतिभावान आणि मेहनती अभिनेत्याबद्दल, चैतन्य सरदेशपांडे. चैतन्यचा जन्म अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. त्याचे बालपण स्वप्नांनी, जिद्दीने आणि कठोर परिश्रमाने भरलेले होते. लहानपणापासूनच त्याला अभिनयाची खूप आवड होती आणि तो प्रत्येक संधीचा फायदा करून आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत होता. त्याने शालेय शिक्षण महाराष्ट्र पब्लिक स्कूल, औरंगाबाद येथून पूर्ण केले आणि पुढे मराठवाडा मंडळ कॉलेज, पुणे येथे बी कॉम पदवी मिळवली. कॉलेजच्या दिवसातही त्याचा अभिनयाविषयीचा उत्साह कमी झाला नाही. तो सतत नाटके, अभिनय स्पर्धा आणि थिएटरमध्ये सक्रिय होता. चैतन्यने आपल्या करिअरची सुरुवात टीव्हीवर केली. त्याच्या नैसर्गिक अभिनयामुळे आणि सहजतेमुळे प्रेक्षकांच्या मनात तो पटकन घर करू शकला. त्याची स्टाईल, साधेपणा आणि स्क्रीनवरची उपस्थिती यामुळे तो लवकरच लोकप्रिय झाला. चित्रपटसृष्टीत त्याने पाऊल टाकलं दोन हजार अठरामध्ये लूज कंट्रोल या चित्रपटातून. या चित्रपटाने त्याला अभिनयाची खरी ओळख दिली आणि दोन हजार चोवीसमध्ये आलेल्या रंगीत या चित्रपटाने त्याला एक वेगळे आयडेंटिटी आणि मोठा प्रेक्षक वर्ग मिळवून दिला. चैतन्यच्या आयुष्यातील महत्त्वाची व्यक्ती म्हणजे त्याचे वडील दानसेश सरदेशपांडे. त्यांचे मार्गदर्शन आणि आधार नेहमीच त्याला प्रेरणा देत आले आहे. सध्या चैतन्य अविवाहित आहे. त्याचा आवडता रंग काळा असून नवीन ठिकाणी प्रवास करणे हा त्याचा मोठा छंद आहे. एका एपिसोडसाठी चैतन्याचे मानधन तब्बल अठरा हजार रुपये आहे. प्रेक्षकांच्या मते त्याचे अभिनय कौशल्य आणि मेहनत याचा विचार करता तो याहूनही जास्त किमतीचा आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला चैतन्यचा कोणता सीन सर्वात जास्त आवडतो? आणि हो, जर तुम्हाला चैतन्यबद्दलची ही माहिती आवडली असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी आणत राहणार आहोत.